शहादा तालुक्यातील जयनगर येथे ग्रामपंचायत कार्यालयात जागतिक चिमणी दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना पर्यावरणाच्या दृष्टीने पक्ष्यांचे महत्त्व पटवून देण्यात आले. आज पर्यावरणातील अनेक पक्षी नामशेष होत असून त्यात चिमण्यांची संख्याही चांगल्या प्रमाणात घटली आहे. त्यामुळे सकाळी उठताना आपल्या कानावर पडणाऱ्या चिमणीचा चिवचिवाट पहिल्यासारखा ऐकू येत नाही. पक्ष्यांचे परिणामी चिमण्यांचे संरक्षण व्हावे म्हणून आज जागतिक चिमणी दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना तसेच ग्रामस्थांना गटनेता तथा उपसरपंच वनश्री ईश्वर संतोष माळी यांनी चिमणीला पाणी तसेच अन्न पुरविण्यासाठी मुलांनीही पुढाकार घ्यायला हवा असे सांगितले. यावेळी लोकनियुक्त सरपंच मोगराज सोनवणे, गटनेता तथा उपसरपंच वनश्री ईश्वर माळी, ग्रामपंचायत सदस्य शरद पाटील, भगवान वाघ, मोहन पारधी, रामदास नगराळे, सामाजिक वनीकरण विभाग शहादा साधना वाडिले, शीतल जाधव, कृषी सहाय्यक सुकन्या निकम, चक्रधर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक ID Mali, RB Patil, YA Patil, SS Patil, Sunil Mohite उपस्थित होते. सामाजिक वनीकरण विभागाच्या साधना वाडिले, शिक्षक सुनील मोहिते यांनी विद्यार्थ्यांना चिमणी पक्षाविषयी माहिती दिली. तसेच ॲपवर गावातील चिमण्यांची माहिती नोंदविण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. Shri news शहादा.